आपण एका ब्रेकिंग आणि मोठ्या बातमीनं करतोय, ती म्हणजे पूजा खेडकर अटकेच्या भीतीनं दुबईला पळाल्याची जोरदार चर्चा सध्या रंगू लागली आहे. अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर पूजा खेडकर दुबईला पळाल्याचा संशय आता यंत्रणांनी व्यक्त केला आहे. दिल्ली पोलीस आणि पुणे पोलीस पूजा खेडकरच्या मागावर आहेत. दिल्ली पोलिसांकडून पूजा खेडकरचा शोध सध्या सुरू झाला आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी वैभव यांच्याकडून. वैभव, पूजा खेडकर दुबईला पळाल्याचा संशय व्यक्त केला जातोय, सध्या चर्चा रंगू लागली आहे, नेमकी काय कारण?
तपास यंत्रणा ज्या आहेत त्या पूजा खेडकर हिच्या मागावर होत्याच. काल तिचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर तिला अटक करायची तयारी जी आहे ती दिल्ली पोलिसांनी केलेली होती आणि या सगळ्या गोष्टींची कल्पना असलेली पूजा खेडकर ही गेले तीन दिवस दिल्लीमध्ये एका मोठ्या राजकीय नेत्याच्या घरी असल्याची चर्चा जी आहे ती पोलीस वर्तुळामध्ये होती. त्या दृष्टीने तपास सुद्धा सुरू होता, मात्र तिथं ती मिळून आलेली नाही आणि दिल्ली पोलिसांनी जो शोध सुरू केला आहे त्याच्यामध्ये ती दुबईला पळाली असल्याचा संशय जो आहे तो दिल्ली पोलिसांना आहे. त्या दृष्टीने त्यांनी तपास सुरू केलेला आहे.
जी
बोर्डिंग पास किंवा तिकीट जे आहेत ते तिकीट बुकिंग चेक करायची प्रक्रिया जी आहे ती सगळी दिल्ली पोलिसांनी सुरू केलेली आहे आणि ती मिळून येत नसल्यामुळं तिच्या नाम साधर्म्य असलेले काही बोर्डिंग पास जे आहेत ते पोलिसांच्या नजरेमध्ये आल्यामुळे ती दुबईला पळाली असल्याची शंका जी आहे ती व्यक्त केली जाते. अर्थात या बाबतीत या माहितीला दिल्ली पोलिसांकडून अधिकृत दुजोरा जो आहे तो देण्यात आलेला नाही, मात्र जो संशय व्यक्त केला जातोय तपास अधिकाऱ्यांकडून त्यानुसार पूजा खेडकर ही दिल्लीला रवाना झाली असावी, दिल्लीला ती पळून गेली असावी अटकेच्या भीतीनं, अशी शक्यता वर्तवली जाते.
जी जी त्याचबरोबर जसं यंत्रणांनी यामागे म्हणजे यंत्रणांचा ससेमिरा जो आहे तो पूजा खेडकर यांच्या मागे लागलेला आहे, तसंच आपण पाहतोय की त्यांनी त्यांच्या वडिलांच्या नावामध्ये सुद्धा फेरबदल केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. अशा प्रकारची सुद्धा त्यांच्याबाबत त्यांचे जे कारनामे आहेत ते आता समोर येत आहेत, त्याबाबत काय सांगाल?
आरोप या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या पटियाला हाऊस कोर्टानं रेकॉर्डवरती घेतलेला आहे. जो अटकपूर्व जामीन पूजा खेडकर यांनी अर्ज केलेला होता त्या अटकपूर्व जामिनाच्या सुनावणीमध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या दिल्ली पोलिसांनी कोर्टाच्या समोर ठेवलेल्या होत्या, न्यायालयाच्या समोर, आणि त्या न्यायालयानं रेकॉर्डवरती घेतल्या.
जी
सात वेळा परीक्षा देताना पूजा खेडकर यांनी वेगवेगळी नावं जी आहेत ती वापरली असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे, ज्याच्यामध्ये तिनं दोन वेळा स्वतःच्या नावामध्ये बदल केलेला आहे, दोन पेक्षा जास्त वेळा वडिलांच्या नावामध्ये बदल केलेला आहे, तर शेवटच्या दोन परीक्षा देताना त्यांनी आईच्या नावामध्ये बदल केलेला आहे, आईच्या माहेरचं आडनाव जे आहे ते त्याच्यामध्ये लावलेलं आहे.
हम्म हम्म जी
त्याच्यामुळे एकच व्यक्ती असून वेगवेगळ्या व्यक्ती असल्याचं भासून upsc कमिशनच्या परीक्षा ज्या आहेत.
जी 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 नक्कीच वैभव, याकडे आपलं लक्ष असेल, तुमच्याकडनं अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याबरोबर प्रशांत हे आपले प्रतिनिधी आहेत. प्रशांत, दिल्ली पोलीस सध्या पूजा खेडकर यांचा शोध घेत आहेत कारण त्या दुबईला पळाल्याचं म्हटलं जात आहे, नेमकी काय यामध्ये तथ्य आहे?
अ, दिल्ली पोलीस क्राईम ब्रँच जे आहे ते पूजा खेडकरचा युद्ध शोध घेत आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं, काल पटियाला कोर्टाने ती तिचा अंतरिम दिल्ली पोलीस सक्रिय झालेले आहे. आज चर्चा सुरू झालेली आहे की दिल्लीतील एका मोठ्या नेत्याने पूजा खेडकर याला मदत केलेली आहे आणि तो दिल्लीतील त्या मोठ्या नेत्याच्या सहकार्यानं ती दुबईला पळून गेल्याची ही माहिती देखील पुढे आलेली आहे. या संदर्भात दिल्ली पोलिसांच्या वतीने लवकरच खुल, पण सध्या चर्चा आहे की पूजा खेडकर जे आहे त्या दुबईला पळून गेलेले आहे.
जी
स्टुडिओ.
जी प्रशांत, धन्यवाद. याबाबत अपडेट घेत राहणार आहोत, तत्पूर्वी धन्यवाद. तर पूजा खेडकरनं अनेक वेळा U P S C परीक्षा दिल्या खऱ्या, मात्र तब्बल सात वेळा त्यांनी त्यांच्या नावामध्ये फेरबदल केल्याचं तपासातून निष्पन्न झालंय. इंग्रजी भाषेमधून नाव देताना पूजा खेडकर यांनी अनेक वेळा त्यांच्या स्वतःच्या नावाचं स्पेलिंग बदलून हा सगळा प्रकार केल्याचं आता दिल्ली पोलिसांच्या तपासातून समोर आलंय. पूजानं स्वतःचं पूर्ण नाव लिहिताना सुद्धा सात वेळा फेरबदल केल्याचं उघडकीस झालंय. इतकंच नव्हे तर पूजा खेडकरनं तिच्या वडिलांच्या नावामध्ये सुद्धा फेरफार केल्याचं दिसून आलंय. यामुळे आता पूजा खेडकर हिच्या अडचणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत आणि दिवसेंदिवस अनेक खुलासे या प्रकरणाबाबत होत आहेत आणि त्यांचे कारनामे आता समोर येत आहेत.